हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता आता मस्तपैकी थंडी चालू झालेली आहे आणि संक्रांत पण आलेला आहे. तर छान असे मस्त गाजर बाजारात आलेले आहेत. तर चला म्हटलं गाजराचा आपण हलवा करूया. थोड्याशा सोप्या पद्धतीनं आणि वेगळ्या पद्धतीनं दाखवलेला आहे मी. प्रत्येकजण आपली वेगवेगळी पद्धत दाखवतच असतात, पण मी थोड्या वेगळ्या पद्धतीनं दाखवते. जसं की मी 2-3 पद्धतीनं बनवते. कोण साखर घालून बनवतं, कोण गूळ घालून बनवतं, कोण खवासुद्धा त्यामध्ये घालून बनवतं. 3 ते 4 वेगळ्या पद्धतीनं केलं जातं. आता इथं बघू शकता गाजर स्वच्छ धुवून घेतलेत. वरती असं केसर वगैरे वगैरे असतं त्याला, तर ते सगळे आपल्याला असं खाऊन काढून घ्यायचं आहे सगळ्या गाजराचं. जसं की आता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे ना, सेम असंच सगळं काढून घ्यायचं आहे. जर कुणाला आवडत असेल तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये, गाजराचा हलवा कोणाकोणाला आवडतो आणि प्रत्येकाच्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं बनवलं जातं. बघू शकता तुम्ही. आणि खूप छान लागतं गाजराचा हलवा, कोणी नाहीच म्हणू शकत नाही गाजराच्या हलव्याला, लहान मुलांच्यापासून मोठ्यांच्यापर्यंत. बघू शकता हे सगळं असं आपल्या सगळ्याच गाजराचं काढून घ्यायचं आहे. आणि खिसणी वेगवेगळ्या प्रकारची असतात. जर तुमच्याकडं खिसणी असेल अशी उभी, बघा हे मी दाखवल्याप्रमाणे असं खिसणी असेल तरी खूप चांगल्या पद्धतीनं असं खिसता येतं. कारण जो आपण खिसलेला असतो गाजराचा खीस सगळा त्याच्या आतमध्ये राहतो, बाहेर पडत नाही, काही नाही, व्यवस्थित असं. त्यामुळे शक्यतो मी अशा खिसणीचाच वापर करते. खोबर खिसण्यासाठी, गाजर खिसण्यासाठी असू दे किंवा बीट खिसण्यासाठी असू दे. बघू शकता तुम्ही व्यवस्थित सगळं आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. इथं बघा थोडंसं मी दाखवते तुम्हाला काढून. बघा किती छान मस्त असे लांब लांब काप पडलेले आहेत गाजराचे. छान अशी खीस तयार झालेली आहे. आता ह्या सगळ्या गाजराचा असं आपल्याला करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान मस्त खिसलं गेलेलं आहे. ह्यातलं पाणी वगैरे मी काहीच पिळून काढणार नाही आहे. आणि इथं बघा 3 ते 4 वेलदोडं घेतलेले आहेत आणि तूप घेतलेलं आहे, लागेल त्या प्रमाणात आपल्याला घालायचं आहे. आणि इथं मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू आणि बदाम घेतलेला आहे. आता हे आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे काजू आपण एकात दोन करू शकतो किंवा त्यापेक्षाही बारीक करू शकतो, किंवा ड्रायफ्रूट असं बारीक करण्यासाठी लांब लांब असं पातीसारखं पडण्यासाठी छान असे बाजारात वेगवेगळे आहेत. तुम्ही त्याच्या साह्यानंसुद्धा साहित्य आहे त्याच्या साह्यानंसुद्धा असं कट केलं तर चालतं, किंवा मोठी सुरी किंवा किनी मोठी असते त्याच्यानं केलं तर पटकन होऊन जातं. असं हातानं करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण बारीक.
बघू शकता तुम्ही, ह्यामध्ये तुम्ही अजून ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड किंवा बेदाणे हे सगळं तुम्ही ॲड करू शकता. इथं आता पॅन आपला गरम झालेला आहे, बघू शकता. एक मोठा चमचा आणि परत थोडंसं अर्धा चमचा मी इथं तूप वापरणार आहे. म्हणजे इथं मी तुपाचा वापर जास्त केलेला आहे. आणि हे सगळं पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. आता इथं बघा, जे आपण बारीक लांब लांब असं चिरून घेतलेलं आहे काजू आणि बदाम, ते थोडंसं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला त्यामध्ये तुपामध्ये, म्हणजे कच्चापणा जो आहे तो निघून जाईल बदामाचा आणि काजूचा. व्यवस्थित सगळं आपल्याला फ्राय करायचं आहे ते तुपामध्ये, म्हणजे छान असं मस्त वाससुद्धा सुटेल दाखवल्याप्रमाणे. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. आता हे बघू शकता, हे सगळं गाजर आपल्याला किसलेलं ह्यामध्ये ॲड करायचं आहे तुपामध्ये. सगळं पूर्ण व्यवस्थित ॲड करून एकदा सगळं पळीच्या साहाय्यानं असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून सगळं तूप गाजराला आपल्या लागला जाईल. इथं बघू शकता सगळं मी एक पसरट पॅन घेतले, तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता किंवा पातेलंसुद्धा घेऊ शकता, ऑप्शनल आहे. हे तर बघू शकता सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं तूप गाजराला लागला गेला पाहिजे. आणि वास तर मस्त सुटलेला आहे. आता इथं वेलदोडं घातलेले आहेत बघा, मी बारीक चेचून ठेवलेलं होतो वेलदोडं. आणि साखर एक मोठी वाटी घेतल्यात, त्यातलं थोडंसं मी साखर ठेवणार आहे. अलगद सगळं साखर वापरणार नाही आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा आपल्याला, म्हणजे साखर सगळं गाजरला आणि तुपाला लागलं जाईल आणि सगळं मेल्ट होईल. कंटिन्यू हलवायचं आहे सगळं पूर्ण साखर गाजरीला लागेपर्यंत दाखवल्याप्रमाणे सगळीकडं. आणि ही सगळी प्रोसेस करताना आपल्याला गॅसचा फ्लेम मिडियमच ठेवायचा आहे, हाय ठेवायचं नाही फ्रेंड्स, नाहीतर मग जर भांड्याचं खालचा भाग जो असतो बूड, तो जर पातळ असेल तर मग करपायला लागेल. जर जाड बुडाचं असेल तर व्यवस्थित पटकन होऊन जाईल. आणि हे सगळं प्रोसेस जर तुम्ही मीडियम फ्लेमवर केलात ना तर छान असा आपला गाजराचा हलवा तयार होईल. बघू शकता सगळं किती छान मेल्ट झालेलं आहे आणि सगळं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता ह्यामध्ये एक वाटी मी दूध घालणार आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही घालू शकता, नको असेल तर काहीच हरकत नाही. फक्त साखर घातल्यावर तुम्ही एक 15 ते 20 मिनटं एकदम लो फ्लेमवर जर झाकून ठेवलात तर छान असं मऊ होतं.
आता यामध्ये मी दूध घातले, त्यामुळे परत एकदा मला ते सगळं मिक्स करावं लागलं आणि 15 ते 20 मिनटं एकदम लो फ्लेमवर मी हे छान वाफवून घेणार आहे, जेणेकरून छान वाफ निघेल. आता बघू शकता किती छान मस्त आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, जास्त कष्ट घेतले नाहीत, काही नाही, त्रास नाही, काही नाही. किती छान मस्त वाससुद्धा सुटलेला आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केशरसुद्धा घालू शकता किंवा केसरचं दूधसुद्धा घालू शकता. बघू शकता किती छान मस्त झालेलं आहे. आणखीन सुक्खं जर तुम्हाला हवं असेल गाजराचा हलवा तर तुम्ही आणखीन एक 5 मिनटं छान वाफ काढू शकता. पण मुलांना खाण्यासाठी छान असं मऊसूद झालेला आहे. जराही गाजर कच्चं राहिलेलं नाही आहे, काही नाही आहे, एकदम मऊ आणि छान मस्त झालेला आहे. बघू शकता आपली गाजराची रेसिपी मस्त अशी हलवा तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. थोडा गॅप पडला आहे आपल्या रेसिपींना, पण पुन्हा एकदा मी सुरुवात करते. बघू शकता किती छान मस्त आपला गाजराचा हलवा तयार आहे ड्रायफ्रूट्स घालून. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. बघू शकता किती छान मस्त आपला गाजराचा हलवा. आणि thank you सर्वांना सो मच.